तुम्ही आता मुळेवाडी परिसरात फिरताय, नागरिकांचा कसा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
नमस्कार सर्वांना. मी रजनीगंधा राजाराम बाणखेले, राजाराम बाणखेले यांची मुलगी. आज आमचा प्रचार दौरा हा प्रभाग क्रमांक 14मध्ये होता. आज आम्हाला नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे सगळ्यांमध्ये एक लोकांमध्येच एक जनजागृती म्हणू शकतो आपण की ह्या वेळेला त्यांना स्वतःसाठीच एक चांगलं नेतृत्व पाहिजे आहे, एक चांगलं शिक्षित नेतृत्व पाहिजे आहे की खरंच जे आपल्याला विकासाच्या मार्गावरती नेऊ शकतं. अशाच लोकांच्या प्रतिक्रिया आम्हाला मिळत आहेत आणि त्यानेच आमचा कॉन्फिडन्सही बूस्ट होतो आहे.
या ठिकाणच्या अडचणी काय काय आहेत?
नागरिकांनी आज प्रथम समस्या म्हणजे त्यांच्या रोडची समस्या. हे जे आपण बघू शकतो, आत्ता माझ्या मागचा जो रोड आहे तो एकदम खूप खराब आणि निकृष्ट दर्जाचा आहे. तर त्यांनी सांगितलं आम्हाला की आता तरी तो बरा आहे, पण पावसाळ्याच्या काळात अगदी चिखल होतो आणि आम्हाला चालायलाही त्रास होतो, आमच्या गाड्या अडकतात. अशा भरपूर समस्या त्यांनी आमच्यापुढे मांडल्या. आणि मला असं सांगावंसं वाटतं की हे सगळं रोड असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, हे खूप बेसिक आहे, लोकांचा अधिकार आहे तो. तर मला असं वाटतं की हे तर माझं प्रथम प्रायोरिटी असेल. म्हणजे ह्या ज्या सगळ्या आपण गरजा आहेत, बेसिक फॅसिलिटीज लोकांपर्यंत कशा प्रोव्हाइड करू शकतो, हे माझं पहिलं कर्तव्य असेल जेव्हा मी त्या पदावरती बसेल.
नागरिकांना आता तुम्ही आव्हान काय करणार आहात?
फक्त माझी सगळ्यांना एवढीच विनंती असेल की ह्या वेळेला तुम्ही एका सुशिक्षित उमेदवाराला निवडून द्यावं, एक प्रामाणिक उमेदवाराला निवडून द्यावं. त्या 2 डिसेंबरलाच आपलं मतदान आहे. 7:30, सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत आपलं मतदान आहे. तर माझी हीही विनंती राहील की जास्तीत जास्त प्रमाणात आपलं मत, जे तुमचा सर्वात प्रथम अधिकार आहे, तोही तुम्ही जाऊन तिथे नोंदवावा. चिन्ह आहे मशाल आणि तुम्हा सगळ्यांना मी ही विनंती करते की 2 तारखेला जाऊन मशालीच्या चिन्हावरती तुम्ही तुमचं मत नोंदवावं आणि मला विजयी करावं.
संभाजी घुले नाव माझं नाव आणि मंचरमध्येच राहतो घुलेमाळ्यात. आणि आमचा पाठिंबा रजनीगंधा बाणखेले यांनाच राहील, कारण त्यांचं कारण असं आहे का त्यांचे वडील पहिल्यापासून राजकारणात आहे आणि ते आमचे गुरुसारखेच आहेत थोडक्यात असं मला वाटतं.
का बरं त्यांना?
आणि त्यामुळं त्यांची मुलगी पण त्यांचा वारसा धरून
काम करेल असं वाटतं.
काम व्यवस्थित करू शकते असं माझा तरी फिट हे आहे त्या. त्यामुळे त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे राहूच आणि ते आमचं काम करणार.
असं तुम्हाला वाटतं?
हे हां.